देशाच्या पंतप्रधानांनी दोन कोटी घरं देण्याचा ह्यावेळेसचा निर्णय घेतला. त्याच्यातली वीस लाख घरं आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आणली. म्हणजे सर्वांसाठी घरं हे उद्दिष्ट आम्हाला यंदा येत्या पाच वर्षामध्ये पूर्ण करायचं आहे आणि ते राज्याचं नवीन आमचं गृहनिर्माण धोरण असणार आहे. त्याच्यामध्ये वीस लाख ग्रामीण घरकुलं आणि पाच लाख शहरी आवास योजना अशी पंचवीस लाख घरं या अर्थसंकल्पामध्ये ह्या गोष्टीला आम्ही तेवीस हजार जवळपास तेवीस हजार शंभर कोटी रुपये हा निधी ठेवलेला आहे. शहराला आठ हजार शंभर आणि ग्रामीणला पंधरा हजार अशा पद्धतीचा हा आमचा अर्थसंकल्प आहे.
सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्याचे राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. राज्यात प्रधानमंत्री आवास योजना, पीएम जनमन या केंद्र पुरस्कृत तर रमाई आवास, शबरी आवास, आदिम आवास, पारधी आवास, अटल बांधकाम कामगार वसाहत, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास, मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद घुले आनंद दिघे घरकुल या योजना राबवण्यात येत आहेत. त्या अंतर्गत आतापर्यंत चव्वेचाळीस लाख सात हजार घरकुलं मंजूर करण्यात आली आहे.